नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत डिसेंबरचे पैसे केव्हा मिळणार आहे आणि किती मिळणार आहे, तर याबाबतची तारीख आता या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर हे पैसे तुम्हाला केव्हा मिळणार आहे याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर माझी लाडकी बहीण या योजनेला जुलैपासून सुरुवात झालेली आहे आणि जुलै ते नोव्हेंबरपर्यंतचे पैसे जवळपास सर्वच महिलांना या ठिकाणी मिळालेले आहे. डिसेंबरचे पैसे केव्हा मिळणार आहे याची वाट बरेचसे महिला पाहत होते. शेवटी याबाबतचा खुलासा या ठिकाणी करण्यात आलेला आहे की डिसेंबरचे पैसे तुम्हाला या ठिकाणी केव्हा मिळणार आहेत. तर आणि सर्वात महत्त्वाचं, ज्या महिलांना आतापर्यंत एक पण हप्ता आला नाही त्यांना या ठिकाणी किती हप्ते मिळण्याची शक्यता आहे ते पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर बघा, लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची बातमी, डिसेंबर हप्त्याची तारीख ठरली, मोठी अपडेट आली समोर. महायुती सरकारच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत तर डिसेंबरचे पैसे कधी जमा होणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलं होतं. अखेर या संदर्भात मोठी अपडेट समोर आलेली आहे. ठीक आहे, तुम्हाला डिसेंबरचे पैसे केव्हा मिळणार आहे हे या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन झालं आहे. या संपूर्ण कार्यकाळात महत्त्वाचा रोल प्ले करणाऱ्या लाडकी बहीण योजनेचं पुढे काय होणार असा प्रश्न उपस्थित होत असताना आता या योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळण्याची तारीख समोर आलेली आहे. ठीक आहे, डिसेंबर हप्त्याचे तुम्हाला पैसे केव्हा मिळणार आहे आज याची तारीख या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा, राज्यात विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आचारसंहिता लागू झाल्याने यापूर्वीच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा एकत्रित हप्ता महिलांना देण्यात आला होता. त्यामुळे एकूण 7500 रुपये आतापर्यंत सर्व लाडक्या बहिणींना मिळाले आहे. दरम्यानच्या काळात ही योजना आचारसंहितेमुळे रखडली होती. मात्र आता महायुतीचं सरकार स्थापन झालेलं असल्याने पुढचा हप्ता लाडक्या बहिणींना कधी मिळणार आहे याकडे सगळ्याचं लक्ष लागलेलं आहे. तर बघा महिलांना, तुम्हाला पैसे केव्हा मिळणार आहेत? तर बघा, डिसेंबरच्या हप्त्याची वाट बघणाऱ्या लाडक्या बहिणीसाठी आता दिलासा देणारी माहिती समोर आली आहे. महिलांचा डिसेंबर महिन्याचा हप्ता या पुढच्या 2 ते 3 दिवसात जमा होणार असल्याची माहिती भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी दिली आहे. राज्यातल्या सगळ्या लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना त्यांचे पैसे येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये मिळतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे तुम्हाला शुक्रवार किंवा शनिवारपर्यंत संपूर्ण महिलांना या ठिकाणी पैसे पाठवले जाणार आहे असं भाजप नेते यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे महिलांना येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला हे पैसे मिळणार आहे. हे महत्त्वाचं बघा, थकीत पैसे येण्यास सुरुवात. दरम्यान ज्या लाडक्या बहिणींनी अर्ज करूनही काही तांत्रिक कारणामुळे अजून 1 रुपया मिळाला नव्हता अशा महिलांच्या खात्यामध्ये शुक्रवारपासून थकीत पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. तर आता डिसेंबरचे पैसे येत्या 2 ते 3 दिवसामध्ये महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं सांगितलेलं आहे, ज्या ज्या महिलांना आतापर्यंत 1 रुपया पण मिळालेला नाही तर अशा महिलांना शुक्रवारपासून थकीत पैसे यायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, तुम्हाला पैसे आले असेल तर कमेंट करून सांगायचं.
जर तुम्हाला पैसे आले नसेल तर येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये संपूर्ण पैसे या ठिकाणी तुम्हाला प्राप्त होऊन जाईल. तर ज्या महिलांनी ऑक्टोबरमध्ये अर्ज भरलेले आहे त्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे मग 3000 रुपये येणार आहे. आणि ज्या महिलांना जुलैपासून आतापर्यंत 1 रुपया पण मिळाला नाही तर अशा महिलांना या ठिकाणी 9000 रुपये मिळण्याची शक्यता आहे. या बातमीनुसार डिसेंबर महिन्याचा हप्ता जो आहे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये या ठिकाणी येऊन जाणार आहे. आणि ज्या महिलांना आतापर्यंत 1 रुपया पण आला नाही तर अशा महिलांना बाकी थकीत पैसे पण या ठिकाणी पाठवला जाणार आहे. म्हणजे 9000 रुपये तुम्हाला या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. आणि ज्या महिलांनी ऑक्टोबरमध्ये अर्ज भरलेला आहे त्या महिलांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचे असे 3000 रुपये या ठिकाणी पाठवल्या जाऊ शकतात. म्हणजे ज्या नवीन महिला आहे त्या महिलाला या ठिकाणी 3000 रुपये मिळण्याची शक्यता आहे. महिलांना लक्षात ठेवायचं, 2100 रुपयाचा निर्णय अजून लागायचा आहे. फक्त 1500 रुपयाची योजना सध्या या ठिकाणी सुरू आहे. तुम्हाला 1500 रुपये महिन्यानेच या ठिकाणी पैसे मिळणार आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.